हा ग्रामस्थांच्या पेट्रोलच्या बॉटल्स देखील आहे आणि काही तोडगा निघतोय का काही कम्युनिकेशन होतंय का ते कळावं एक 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 लक्षात घ्या ज्या सरकारने पहिल्या दिवशी चिट जाहीर केली तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल

बसलेले नाही हो। आपल्याला लढायचंय पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत आपण कुठेही हरणार नाही माघार घेणार नाही कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीत पण घालणार नाही पण